उपवास असला की आपण नेहमी साबुदाणा खिचडी बनवतो आणि थोडंसं वेगळा पर्याय म्हणून मी तुमच्यासोबत साबुदाणा वडे recipe शेअर करणार आहे. अजिबात तेलात न फुटणारे, एकदम टम्म फुगलेले, तेल न पिणारे साबुदाणा वडे आज आपण बघूया. खूप टेस्टी लागणारे, एकदम क्रिस्पी असे वडे कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. एका बाउलमध्ये भिजवलेला साबुदाणा घेऊया आपण आणि प्रमाण मोजूनच घ्या. सारख्या वाटीने आपल्याला 2 वाट्या भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला उकडलेला बटाटासुद्धा घ्यायचा आहे. 1 वाटी उकडून कुस्करून घेतलेला आहे मी हा बटाटा. आणि हिरवी मिरची घ्यायची आहे कट केलेली. तुम्ही हिरवी मिरची पेस्टसुद्धा यामध्ये वापरू शकता किंवा लाल तिखटसुद्धा वापरू शकता. मी कट करून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे यामध्ये. हे सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घेऊया. आधी एकदा हाताने छान असं मिक्स करायचं आहे. सर्व बटाटा साबुदाण्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि त्याच वाटीने मोजून आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे, अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. सर्व हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे छान प्रकारे हे, त्यामुळे आपले वडे एकदम टेस्टी आणि भन्नाट होतात, अजिबात तेलामध्ये सुटत नाहीत. इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपण वडे बनवून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हातावर आपण आता वडे बनवून घेऊया. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही छोटे मोठे वडे तयार करू शकता. अशा प्रकारे गोल गोळा बनवायचा आहे आणि नंतर असा हातावर वड्याचा आकार द्यायचा आहे. आता तेलामध्ये आपण हा वडा टाकूया. तेल छान गरम झालेलं आहे आणि थोडंसं वरती आल्यानंतरच हा वडा आपल्याला पलटी करायचा आहे. आधी पलटी करू नका, नाहीतर वडा तुटेल. लो फ्लेमवर आपण हे वडे मस्त खमंग तळून घेऊया. खूप छान होतात, अजिबात तुटत नाही. या तुम्ही प्रोसेसनं जर केले तर ह्या टीप फॉलो करा आणि छान असे वडे तुम्ही बनवून बघा. आता पलटी करूया. बघू शकता तुम्ही, अजिबात तेलात सुटलेला नाही. मस्त आपला वडा तयार होत आहे. दुसरासुद्धा आपण साईडला टाकून देऊया, जागा आहे त्यामुळे. मी अजून एकदा पलटी केलेला आहे. दुसरासुद्धा वडा मी तयार करून घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये आपण टाकून देऊया आणि मस्त अशाच प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊया. मी झाऱ्या दुसरा घेतलेला आहे, त्याने वडा तुटू शकतो, त्यामुळे हा झारा वापरलेला आहे. आणि छान असा लो फ्लेमवर आपल्याला हे खमंग असे वडे तळून घ्यायचे आहेत मंडळी. आता आधी आपण टाकलेला वडा जो आहे तो तयार झालेला आहे. मस्त असा लाल रंग आलेला आहे त्याला, गुलाबीसर. आता तो काढून घेऊया एका टिश्यू पेपरवरती. अजिबात तेल पित नाही हे वडे. तुम्ही या प्रकारे ट्राय करून बघा. टंब फुगलेला सुद्धा आहे आणि कुरकुरीत सुद्धा झाला आहे. टिश्यूवरती मी काढून घेतला. अशाच प्रकारे सर्व वडे आता आपण तळून घेऊया. हा सुद्धा वडा छान तयार झालेला आहे.
याच पद्धतीने मी सर्व वडे आता तळून घेते आणि टिश्यू पेपरवरती काढून घेते. छान आपले खमंग उपवास स्पेशल वडे तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा असे वडे. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आजची recipe कशी वाटली कमेंट करून सांगा आणि या recipe साठी एक लाईक जरूर करा. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे झालेले आहे, तेलामध्ये अजिबात फुटलेले नाहीत. यासोबत तुम्ही दही किंवा एखादी उपवासाची चटणीसुद्धा खाऊ शकता किंवा असेही छान लागतात किंवा तळलेली मिरचीसुद्धा घेऊ शकता. या वड्यासोबत खूप टेस्टी असे लागतात आणि उपवासाला तुम्ही ही वडे करून बघा. आजची recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद मंडळी. भेटूया अशा छान छान मस्त झमझमीत चणचणीत भन्नाट recipe मध्ये. बाय बाय मंडळी.